आई हो, दहा वर्गाचे पैसे जवळ वेळ ना मग. हा मला म्हटलं नवनीता पुस्तक कोहिनूर पाहिजे ना हो यावेळेस. हा
माय बाई पैसे दिले का डबल? हा म्हटलं मागच्या वर्षाला झालं नाही पाहिजे, तू गणितात इंग्रजीत खाली पडली होती म्हटलं. हा यावेळेस तरी दहावी पास करून टाकू म्हटलं मला बापा. मा
नाही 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 यावेळेस मी दहावी पास नक्की करून टाकू. तुम्ही चांगला कडक अभ्यास चालू आहे. फक्त मला तू नवनीत पुस्तक कोहिनूर आणून दे फक्त. बाबाजी तेच नाही व. हो माय, हो हो बरोबर आहे. परीक्षा इरल जवळ आहे ना, तर नवनीता पुस्तक कोहिनूर पाहिजे तुली आहे ना अभ्यासासाठी. पण यावेळेस बिचारे पाच दहावी पास करून दाखवतो म्हटलं माय. हो नाही मला पाहिजेत ना. आता मी म्हटलं यावेळेस दहावी काढून जातो म्हटलं मी, म्हणून म्हटलं आणून देशील का मला?
बरं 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 ठीक आहे ठीक आहे, पाहिजे म्हटलं आणून आणून देतो मी.
काय तुला पुस्तकं नवनीता कोणाला पाहिजे होते तर मग पहिले सांगायचं होतं ना. हा आज शुक्रवारी चालला गेला म्हटलं, या शुक्रवारी सांगितलं असतं तर आणल्या असत्या. आता काय झोपली होती का म्हणते इतक्या दिवसाची, सांगितलं नाही काय बिचारी. आज जाऊ दे, आता पुढच्या शुक्रवारी घेऊन जातो. आता पुढच्या शुक्रवारी घेऊन देतो मी तुला सगळं. चल जो माझ्यासोबत तू.
अरे अरे आई लक्ष राहिलं तुम्ही सांगायचं.
बरं बरं जाऊ दे, चल जाऊ दे आता. अं, आता शुक्रवारी तर मंगळवारी घेऊन येतो तुझ्यासाठी मी कोहिनूर काय कोहिनूर अजून नवनीत पुस्तकं अजून काय काय पाय सांगतो आणून घेईन मी.
बरं बरं बरं.
का हो गौरीजी कुठं चालला म्हटलं एवढं काय गडबडत नाही?
अहो बिचारे पोरगी म्हणते का दहा वर्गाचे पैसे देतो तर मग पैसे पैसे नाही, नवनीता घेऊन येता घ्यायला दिले म्हणून कमलाबाईच्या घर चालली. कमला आजीला मावशीला म्हणे काय दे म्हणे मले हजार पाचशे रुपये, काम आहे म्हणे अर्जंट कोण थोडंसं.
ओ my बाई डबल पैसे देतो का म्हणते का गौरी? ओ my बाई बरं आहे बाई, म्हणा यावेळेस पण नक्की पास होऊन दाखवतो म्हणा माय, नाही तर मागच्या वेळेस सारखे दोन इंग- इंग्रजी आणि गणित काढून टाकशील म्हणा, विषय पाठवून टाकले तिनं, त्यातलं काहीच नाही आलं तिले, विषयमध्ये पुरं ते आले होते ना फेरच झाले त्यातनी. यावेळेस तरी काढतो म्हणा बापा या दोन विषय तरी, दोनच विषय राहिले ना काढायचे, दोनच विषय देत असेल मग आता परीक्षा ते दहावीची.
हो माय तिनं म्हटलं होतं मले, आई म्हणे यावेळेस मी दोन विषय काढून राहीनच म्हणून मी म्हटलं आता पाहू दे म्हटलं बा, आता एक एक वेळ ट्राय केला दुसऱ्यांदा करून पाहू द्या, जमलं तर ठीक. आता दहावी दोनच पे पेपर आले तिच्यावाले, इंग्रजी इंग्रजी द्या लागते. आता देऊन येईन, आता काय जर काय होईन तर.
हो का म्हटलं का तिनं तसं? मग अभ्यास गिभ्यास जोरदार पाहिजे म्हणा बाप्पा, गणित इंग्रजीतले भारी विषय असतात तिथं लवकर निघत नाही दहावीत नी, चांगला अभ्यास कर म्हणा माय.
करू तर राहिली होती ते, आता काय जण. चल बाई येतो मग मी, नाही तर जाईली जाईन म्हटलं मावशी कामाले, कमला मावशी चालली जाईल कामाले, राहीन नाही भाऊ बोलणं तसंच. येऊन पाहतो काय म्हणतात बाप्पा घरी.
बरं बरं जाय मग. मावशी घरी आहेस का हो मावशी?
कोण आहे मग एवढं पार्टी पार्टी आलं? ये घरात नाही जाऊ, ये ये. हो माय बाई काय झालं हो माय? काय झालं म्हटलं पद्मा, एवढं सकाळी सकाळी कसं काय आली हो तू? तशी तर कोणते काम धंदे चालू नाही आहे तू, तर सांगितलं असेल ना तुला घरी येऊन काम आहेत म्हणून.
कसं काय आले म्हटलं?
हो हो मला माहीत आहे मावशी, कामधंदे नाही म्हणून चालू, पण मला त्यासोबत काम होतं अर्जंट.
हो का, बरं बरं ठीक आहे. बस म्हटलं सुनबाईने आता चहा मांडला, आता मी चाय पिऊ राहिली ते बस बस अजून एक कप मांड, हे सांगतो बोलायचं ते चाय तू बस सांग मला काय झालं तर.
अहो नाही मावशी, चाय गी पिऊन आली मी, पे तू चाय. पण म्हटलं
अं, बोल ना मग काय झालं, अटकली कोण तू?
अहो मावशी मला म्हटलं हजार पाचशेची गरज होती म्हटलं. हां आहे का त्यापाशी? सध्या पुरते आहे दे म्हटलं, देऊन देईन तुला मी हप्त्याभरात मग काम लागल्यावर.
अहो पद्मे, त्या मला दोन तीन दिवस अगोदर सांगितलं असतं ना का पैसे पाहिजे बरं मावशी, ते मी तुला दिले असते हो. पण बिचारे म्हटलं माया दोन तीन दिवस अगोदरच ना नातू तब्येत खराब झाली होती, त्याला दवाखान्यात घेऊन गेली होती, सर्दी खोकला झाला त्याले, त्याच्या दवाखान्यात घेऊन गेली होती, त्यातलेच पैसे खर्च झाले. आता म्हटलं म्हटलं घरी खर्चाला पैसे नाही म्हटलं शंभर रुपये मापाशी दिले असते पैसे.
हो का? मग आता कशी तब्येत आहे पिल्याची?
हो आता बरी आहे माय, झोपलेला आहे, थंडी थंडीच करायला थंड लागेल त्याले, झोपलेला आहे माय.
हो का, बरं बरं, घेतो मग काळजी गिजी. जाऊ दे, अं, मी दुसरं कोणाला मागून पाहतो पैशाची पैसे गिसे. घे मग काळजी गिजी नातूची ती आल्या.
खरंच हो शिल्पे, मापाशी असते ना तुला मी आताच आले असते ना तुले हजार पंधराशे काय म्हटलं तुला म्हटलं मी तीन हजार रुपये दिले असते व. पण बिचारे असा टाइम आला मापाशी म्हटलं शंभर रुपये नाही हो खर्चाले घरी.
जाऊ दे ना मावशी, राहू दे राहू दे, मी माहितो मा कोणाला अजून दुसऱ्याला कोणाला मागून पाहतो, राहू दे.
बरं बरं.
आई हो, मी चाललो म्हटलं खेळायला बाहेर.
अरे बापा आला बाबा दप्तर फेकतो. हा म्हटलं परीक्षा जवळ, परीक्षा ते काय लिहिशील बापा? हा अभ्यास बिभ्यास करता का नाही म्हटलं तू? आला बरोबर दप्तर फेकलं तर चाललो म्हटलं खेळायला बाहेर. काय रे चिंगरी आला बरोबर कपडे बिपडे काढले, हातपाय पुसले, चाय बी पेली, आता अभ्यास करू राहिली. मी आलं का हो भैया खेळा जात नाही का? नाही म्हणते आता पेपर लागू राहिले.
अहो आई काय हो तू, अहो म्हटलं चालते चालते म्हटलं, पेपर दाखवतात पोट्टे शाळेतले. हा आहेत म्हटलं ओळखीचे आपल्या, एक दोन पेपर दाखवलं तर झालं आपलं, अभ्यास करायला काय काम आपल्याला.
हो बरोबर आहे बरोबर आहे. हा आता का चिटिंग, आता दादा पेपर त्यांनी काही आलं नाही तर मग माझं पुस्तक आले पुढे पेपर आले मुडकं, पेपरच नाही आला म्हणून नापास झालो असं असं होईल ती मग त्यावेळेस. अरे बाप्पा अभ्यास स्वतःच्या बळानं करणं काही दुसऱ्या भरोशानं राहतं का? हा त्याला जर चुकील तू चुकील दिवशी मग तर काही प्रश्न उत्तर पण. हा अरे बाप्पा शिकणं बाप्पा, काय खेळतात पुरं जीवन भागतं का म्हटलं, शिकून शिकणं थोडसा काय बाप्पा तुले.
अहो आई अजून तेव्हा तो पू आता काय आतापासून नाही, आता तर मी चौथीत हाव, अजून टाइम आहे मला दहावीत जायला, दहा सहा वर्ष टाइम आहे मला. तोपर्यंत मी क- कुठच्या कुठं जातो.
पाहून ना आता काय झेंडे गाठत होतो आता तर काही म्हणत नाही तुला. डायरेक्ट नेऊन पाहिजे तू काय कोणते झेंडे गाठत तू तर कोणी कोणी पास होते बाप्पा. हा म्हटलं पाहिलं नाही का त्या ते ते गौरी दिदी? हा गौरी दिदी पाहिलं ना त्या, तिचे कसे दोन विषय पडले म्हटलं, डबल पैसे दिले म्हटलं ते गणिताची इंग्रजीची. हा तिचं का म्हणून म्हटलं तुला ते पण म्हणून म्हटलं शिकते बापा. हा स्वतःच्या मनावर काही कर तेव्हा तू शिकशील. हा नाही तर मग ते काही विषय पडले ना मग काही कामाचं नाही रे बापा. मग अजून एक गोष्ट थांबला असते पड्यासाठी. ते बाई काही थांबली होते ते गौरी, गौरी दिदी ती आली डबल पैसे दिले म्हणते ते.
गौरी दीदी डबल पैसे दिले का? गौरी दीदी म्हटलं डबल पैसे देऊ राहिली दहा वर्गाची.
हो ना मग काय करीन ना, काय करीन म्हटलं पैसे दिले नाही तर तिला माहित आता शिकल्याशिवाय काही पर्याय नाही म्हणून त्याला घरचेच काम करायला लागतात. म्हणून म्हटलं बाप्पा तू शिक, तुला घरचे काम नाही करता येत, पोरग तू, तुले बाहेरचे काम ढोरं लागतात, नाही तर मग ते हमालीचं काम आहे आणि दुसरीकडे कामाला जाणं, मिस्त्रीने काम काय नाही काम काय काम. आणि पण माणसाला तेच काम आहे म्हटलं. शिकून साकून म्हटलं थोडस चांगल्या नोकरी इकडे लागशील तर चांगलं म्हटलं, नाव काढते गावात नाही आपलं. मा याचं पोरग होतं पा कसं आता पा किती नोकरीवर लागलं. हा म्हटलं चांगलं आहे तसं म्हटलं बाबू शिक म्हटलं थोडसा शिक साक म्हटलं, शिकशील तर तेच भलं आहे, नाही शिकशील तर मग काही कामाचं नाही बापा जीवन.
बरं बरं उद्यापासून अभ्यास खरंच करतो मी. आज मी खेळतो, आजचे दिवस खेळू दे मले, उद्यापासून मी खरंच अभ्यास करतो आल्याबरोबर घरी.
अरे देवा मुंडकं मारलं म्हटलं भीतीवर, तरी पण या पोराले काही अक्कलच नाही आली. सांगतो आपण काय ते सांगते बो, काय सांगू याले का बाप्पा त्या बरोबर काय करायचं आहे तर ऐकत नाही. बाप्पाच्या लाला वाया गेला तू आणि मग त्याच्या डोक्यात चढशील तर मग माहित पडून ते येते, मग त्यासोबत कामाला जात जा तू. मग ऐकत नाही तू. हा कर बाप्पा ते म्हणून काय करतो तर जातो ना बाहेर खेळायला जा जा बाप्पा जाय जा खेळ बाप्पा खेळ खेळून तू चांगला आहे है ना. अभ्यासाला काही होत नाही जा तू अभ्यास करत नाही काही नाही. तुला सांगू सांगू आता मारू का तुले, एवढं पोराला मारणं चांगलं वाटतंय का? आता काय करायचं कर बाप्पा. मी पोरगी आहे ऐकते बाबांना ना, अभ्यास गिभ्यास करू राहिली. आता काय जण तुझ्या काय होते तर कोणी झेंडे लावत होतं जाऊ दे, त्याचं बोलूनच काही फायदा नाही. जा बाप्पा काय करतो कर.
हम्म, बरं बरं मी मग अभ्यास करतो नंतर, दोन दोन घंट्याच्या बाद अभ्यास करतो मी. जेवण जेवण झालं सं रात्रीचं तेव्हा मी अभ्यास करायला लागेल, तेव्हा अभ्यास करतो मी बारा वाजेपर्यंत.
हो आता नाही ऐकलं म्हटलं तू हो लवकर अभ्यास गिभ्यास कर, एक घंटा आणि दोन घंटे काही सांगू नको. जा चिंगरीपाशी बस म्हटलं अभ्यास कर, पैसे जवळ पैशात नाही चांगला नंबर पास झाला पाहिजे ना. हो अभ्यास कर.
हो हो, करतो करतो अभ्यास. आता थोडा वेळ बसतोच मी आता चिंगरीपाशी.
हा तेच मी लवकर अभ्यासाला बस चांगला. आणि मला आवाज घेत झाला पाहिजे खेळा गिळाचा बोलला चला चुपचाप ना अभ्यास करत जाऊ. मग ऐकलं आवाज हा चुपचाप ना अभ्यास करा चाललं गेलं की तिचा अभ्यास करून तू ते अभ्यास करजो. पाहतो मग मी कसा पास होत नाही तर.
हो हो, करतो करतो करतो, करायला चाललो आता.
हा मग पत्नी कसं काय आली म्हटलं इकडे? हा म्हटलं इकडे काही येत नाही काही नाही, कसं काय आली म्हटलं?
काय मावशी म्हटलं टाइमच नाही भेटत ना. का वावरात जाणं, वावरावरून घरी येणं, स्वयंपाक भाजी करणं, कामं गिमं करणं, त्याच्यानं टाइमच नाही भेटत कुठे फिराले. आ.
हो का, मग कसं काय आली, काही काम गिम होतं का?
हो काम तर होतं पण.
काय झालं बोल ना, बोल बोल.
अहो मावशी म्हटलं पाचशे रुपये पाहिजे ना म्हटलं मले. माय पैसे भेटल्यावर कामाचे मग मी तुला देऊन देईन.
हो का, बरोबर घे ना मग. ये शर्माची गोष्ट आहे का सांगायचं, घे घे. अं, कायसाठी पाहिजे ते पण, खर्च पाण्याला पाहिजे ते का?
नाही हो मावशी, खर्च पाण्याला नाही पाहिजे होते, खर्च पाण्याला नाही पाहिजे. त्या पोरीले हे पाहिजे ना तिले पुस्तकं कोहिनूरा नवनीता. मी म्हटलं एक एक करून आणतो म्हटलं, काही ना काही बाई काहीच नाही अभ्यास करायले.
हो का, गौरीला पाहिजे का, गौरीला पुस्तक आले? हा, सांग ना मग, पाचशे रुपयात मिळून जाईल का तुझे?
हा आता काय करू आता, एखादं पुस्तक तरी होऊन जाईल ना पाचशे रुपयाचं. आता जे होईन ते आणून घेतो, बाकीचं मग माझे पैसे आले शुक्रवारी तेव्हा आणून घेईन मग मी जाऊन अर्धे पुस्तकं.
हो मग हाय ते उकडायचे पैसे मावशी, हजार रुपये घेऊन जाय तू आणि मग दोन दोन तीन दिवसांना आणून देऊन देतो मला. हो मा हाय उकड्याचे पैसे, दहा हजार रुपयाला दूध विकत असतो ना मी, तर घे तू हजार रुपये काम आहे तर दोन एक तीन एक दिवसांना देऊन देतो मला.
हो मावशी, मला जसे पैसे भेटले ना माझ्या वावरातले तर मी तुले देऊन देईन आणून पैसे तिवाले.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आणि म्हटलं काही सांगू नको कोणाले काय मी पैसे दिले म्हणून तुले.
हो मावशी बरोबर, सांगत नाही कोणाले.
नाही हो मा अशी कोणती गोष्ट नाही आहे, पण म्हटलं शांताराम काकाला माहीत पडलं ना ते आल्या तर ते म्हणत अस- ते म्हणणार काही गावात नाही पैसे वाटते का आता.
बरं बरं मावशी, जातो मग मी.
बरं बरं जाय मग. भेटले का आहे हो पैसे?
हो भेटले पैसे मले. म्हटलं आता पुस्तके सगळे आणून राहिली मी. यावर्षी दाहावी पास झाली पाहिजे म्हटलं, नाही तर पुढच्या वेळेस लग्नच.
काय आहे तुम्हाला काय मिसळतो का म्हटलं घरात नाही?